नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. नोकरी स्वीकारली की ती तन मन धनाने करावी. प्रत्येक कामामध्ये जर मनुष्याने आनंद शोधला की ते काम खूप सोपे होते. असेच काम राजेंद्र आव्हाड यांनी मागील 30 वर्षात केलंय. यामुळेच त्यांनी नोकरी स्वीकारताना हसत स्वीकारली आहे आणि सेवापूर्ती देखील त्यांनी हसत मुखाने स्वीकारली आहे, असे प्रतिपादन प्राचार्य के.एल. वाकचौरे यांनी आव्हाड यांच्या सेवापूर्ती सोहळा कार्यक्रमाच्या निमित्ताने केलंय. सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचे कार्यालयीन अधीक्षक श्री राजेंद्र खंडेराव आव्हाड यांनी विद्यालयात 30 वर्ष केलेल्या अविरत सेवेचा गुणगौरव म्हणून त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा आनंदमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी शाळेचे प्राचार्य के.एल. वाकचौरे, उपप्राचार्य शुभांगी अमृतकर, पर्यवेक्षिका प्रज्ञा पहाडे, पल्लवी ससाणे, नथलीन फर्नांडिस, राम थोरे, शाळेचे जनसंपर्क अधिकारी दत्तात्रय सांगळे यांनी आव्हाड यांचा श्रीफळ, शाल आणि कला शिक्षक मंगेश गायकवाड यांनी रेखाटली फेम देऊन गौरव केलाय. यावेळी ज्येष्ठ क्रीडा शिक्षक धनंजय देवकर, ज्येष्ठ शिक्षक बी.के. तुरकणे, उपप्राचार्य शुभांगी अमृतकर, दत्तात्रय सांगळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली निकम आणि कविता चांदन यांनी केलंय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.